मित्रांनो नमस्कार. मी आज मुद्दाम तुमच्या समोर आलो. काल एक विषय पार पडला. काय झालं? अहो, गाडगे महाराजांची पुण्यतिथी होती काल, वीस तारीख, वीस डिसेंबर. आणि गाडगे महाराजांनी अमरावतीला देह ठेवला. तुम्हाला माहिती आहे गाडगे महाराज कोण होते, काय होते, त्यांनी कशा पद्धतीने प्रबोधन केलं, कशा पद्धतीने कुठल्या विषयावर त्यांनी प्रबोधन केलं. आणि ते नेहमी म्हणायचे की लाकडाचा रे देव त्याला अग्नीचा भेव, दगडाचा रे देव त्याला कुत्र्याचा भेव. आणि त्यांनी म्हटलं की बाबा लुगडं कमी किमतीचं घ्या, वाटलं तर जेवण भाकर हातावर खा, पण पोराला शिकवा. परंतु आता काय झालं, त्यांनी जिथे हे केलं, जिथं तुकडोजी महाराज आणि यांनी सगळ्यांनी प्रबोधन करायचा प्रयत्न केला, त्याच अमरावतीत गेले किती दिवस, हप्ताभर काय चाललं तर शिवकरान शिवपुराण कथा, पुराण कथा, पुराणातली वांगी पुराणात आपण म्हणतो. आणि त्यांनी काय केलं तर आपल्याला माहीत आहे, म्हणजे त्यांचे जे काही म्हणजे त्यांनी जे अकलेचे तारे तोडले त्या प्रदीप शर्माने, तर आणि त्याच्यासाठी अकलेचे तारे तोडणाऱ्या माणसाच्या आला दोन दोन तीन तीन लाख लोक. आणि हे सगळं भरून आणणारे कोण, घडून आणणारे कोण, तर तिथले आमदार आणि खासदार. म्हणजे अंधश्रद्धेला किती खतपाणी आणि कुणी घालायचं हा एक चर्चेचा विषय आहे. काय सांगतात प्रदीप शर्मा, ते म्हणतात की पोरांनी जर समजा अभ्यास केलेला नसेल तर चिंता करू नका, तर त्या बेलाच्या पानाला, मधल्या पानाला मध लावा आणि ते पान महादेवाच्या पिंडीवर चिटकून ठेवा, चिटकवा, म्हणजे मुलगा हमखास पास होईल. मला असं म्हणायचं आहे की मग त्याला अभ्यास तरी करायची किंवा शाळेत जायची गरजच काय? आपोआप त्यांनी तसं केलं तर एका पानाच्या जागी दोन तीन चार पाच पानं चिटकवावे, बेलपत्र वाहावे तर राहावे, वाटलं तर आठवडाभर वाहावे, आणि शाळेत न जाता त्याच्या घरी आपोआप उत्तीर्णचं हे यायला पाहिजे. दुसरं ते काय सांगतात की कॅन्सर झाला असेल बेलपत्र वाहा, कॅन्सर बरा होईल. तिसरं काय सांगतात ते की नोकरी लागत नसेल तर त्याच्या पिंडीवर, महादेवाच्या पिंडीवर धतुरा चढवा, तुमची नोकरी पक्की होऊन जाईल. अरे वा, म्हणजे तो शिकलेला नसला तरी चालतो, वा फारच छान, वंडरफुल वंडरफुल. मग तुम्ही एक काम करा ना, असं करत राहा आणि नोकरी लागली तुम्हाला की तुमच्या पहिल्या नोकरीचा पगार त्यांना देऊन टाका, प्रदीप शर्मांना. तिसरं तर आश्चर्य वाटलं बा मला, तो फार आश्चर्य वाटलं. म्हणजे एका बाईचं ते सांगत होते की त्या बाईला पोटा दहा बारा वर्ष झाले मुलगा होत नव्हता, लेकरू होत नव्हतं, आणि मग त्याच्यानंतर तिच्या पोटामध्ये गाठ झाली, डॉक्टरकडे गेली, डॉक्टरनी सांगितले की नाही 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 तुझ्या तुझी जी बच्चेदानी आहे म्हणजे गर्भपिशवी आहे, त्या गर्भपिशवीमध्ये मोठा ट्यूमर झाला आहे, त्याच्यामुळे ती गर्भपिशवी काढून फेकून द्यावी लागेल. ती मोठी चिंतेत पडली की जर गर्भपिशवी काढली तर मी कशी गर्भार राहणार आणि मला मुलबाळ कसं होणार, माझा संसार कसा चालणार. नवराही मोठा चिंतेत पडला, पण डॉक्टरनी सांगितलं हे नाही केलं तर ही मरणार. मग शेवटी त्यांनी ती गर्भपिशवी काढून टाकली, परंतु चमत्कार झाला.
ते शिवकरा पुराण कथा ते काहीतरी गेल्या वर्षी म्हणे ऐकायला गेली, दोन वर्षा अगोदर की कुठेतरी होतं, आणि ते ऐकल्यानंतर त्यांनी जे काही केलं होतं काहीतरी ते त्यांनी जे व्रत सांगितलं ते व्रत केलं आणि त्याच्यानंतर बिना गर्भार पिशवीचं त्या बाईला मूल झालं, ती गर्भार राहिली. आता मला हे शोधायचं आहे, डॉक्टरांना सुद्धा चॅलेंज आहे माझं की तुम्ही या संदर्भात पुढे या आणि तुम्ही बघा, असं होऊ शकतं की गर्भार पिशवी नसते म्हणून पोट आहे ना, पोटात वाढेल ना ते पोरगं, कशाला चिंता करता. अरे देखो, म्हणजे केवढा मोठा चमत्कार आहे. म्हणजे एकीकडे एक चमत्कार की लोक चंद सूर्यावर जातात, चंद्रावर जातात, आणि दुसरे म्हणजे हा चमत्कार, हा चमत्कार म्हणजे असं जर आहे तर मग आता याचा अर्थ म्हणजे पुरुषांना सुद्धा मुलं व्हायला पाहिजे, त्याला गर्भार पिशवी नसते पण पुरुषांना सुद्धा. अरे फार चांगलं झालं. म्हणजे प्रदीप शर्माजींचं तर मी कौतुक आणि अभिनंदन करतो की वा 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 वा, काय पण तुमचा महात्मा आणि काय चमत्कार. आणि हे सगळं लोक ऐकत होते, कौतुक करत होते. ती बाई आली आणि ती तिचं मूल त्यांनी घेतलं, त्या पिंडीला लावलं वगैरे, मी ते याच्यावर बघत होतो व्हिडिओमध्ये सर्व. तर सांगायचा मुद्दा असा आहे मित्रांनो, हे चाललंय कुठं, तर हे तुकडोजी महाराजांच्या आणि या गाडगे महाराजांच्या कर्मभूमीमध्ये चाललं. आश्चर्याची आणि विषादाची बाब माझ्यासाठी हे आहे की तिथं चालते, लोक चालू देतात तिथे, आणि हे आमचे जनप्रतिनिधी ते चालू देतात, ते लावतात याला, आणि तिथे मोठे मोठे लोक येतात. सांसद आले दुसरे, काय नाव हंसराज अहिर आले, पाया पडले त्यांच्या. आता काय करावं आणि कुठे जावं आणि काय करावं ह्याचा मला प्रश्न पडलेला आहे. मी हा विषय तुमच्यावर सोडतो की अंधश्रद्धा अशात वाढू द्यायच्या आहेत. आणि तिथं त्यांनी अजून विचारलं की अभी अगला जो कथा पुराण आहे काहीतरी पंढरपूर की कुठेतरी होणार आहे, तर या वो कथा पुराण में कितने लोग आएंगे, तर ते कॅमेरामध्ये दाखवलं तर सगळ्या लोकांनी हात वर केले, हम आने वाले. आता सगळे नाही समजा तीन लाख, दीड लाख लोक तर जातील. जा, चांगली गोष्ट आहे, मोठं ज्ञान मिळणार आहे, तुमच्या ज्ञानामध्ये मोठी भर पडणार आहे आणि त्याच्यामुळे तुमचं असंच देव कल्याण करत राहो आणि कामं करू नका, काही करू नका, अभ्यास करू नका, आलं लक्षात. आणि मला तर अजूनही असं म्हणायचं आहे, लग्नच करायची काय गरज आहे? जर समजा बिना गर्भपिशवी मूल होऊ शकते तर बिना लग्न कला सुद्धा मूल होऊ शकत असेल, नक्की सांगतो मी तुम्हाला. ते ते प्रदीप शर्माला विचारायला पाहिजे कोणीतरी जाऊन. तर हे सगळे आपल्यासमोर मी दिलेल्या ज्या गोष्टी आहेत याच्यावर गंभीरपणे विचार करा, स्वतःचा मेंदू वापरा, कुठेतरी गहाण ठेवू नका. आणि त्याच दृष्टिकोनातून येणाऱ्या दिवसांमध्ये अशा गोष्टी चालू द्यायच्या की नाहीत, अमरावतीकरांनी सुद्धा चालू द्यायच्या नाहीत. का नाहीत गेले तिथं अमरावतीकर? एक फक्त मला संपादक दिसले आपले त्या मतदारचे एडतकर साहेब, त्यांनी एक मोठा अग्रलेख लिहिला. त्याच्यावर त्यांनी काय लिहिलं की तुकोबा रायाचा दुसऱ्यांदा खून.
आणि एक लोकनाथ काळमेघ आहे, त्यांचं एक काहीतरी दुसरा लेख वा वाचलेला मी पाहिला. तर मित्रांनो, असं आहे की कमीत कमी आवाज तर उचला. जे काही चाललं आहे, काही लोकांनी तिथे गाडगे महाराजांच्या मंदिरामध्ये वगैरे जिथं आहे तिथं हे केलं आहे. खरं म्हटलं लोकांनी सुद्धा खूप या गाडगे महाराजांनी सांगितलं की मंदिरामध्ये देव नसतो, तर मंदिरामध्ये फक्त पुजाराचं पोट असते, हे जिथं सांगितलं लोकांनी गाडगे महाराजांचाच खून करून टाकला, म्हणजे त्यांच्या विचाराचा खून करून टाकला, त्यांचीच मंदिर बांधून टाकली जिथे तिथं, आणि तिथंच पूजा अर्चा चालत राहते. तुकडोजी महाराजांची तिथं मस्त पूजा अर्चा, त्यांच्या समाधीवर फुलं वगैरे हे ते, आणि दरवर्षी तिथं जत्रा भरते. जे तुकडोजी महाराज म्हणायचे की जत्रा में फतरा बिठाया तीरथ भयो ना पाणी पैसे की धोईधानी, हे ज्यांनी म्हटलं तिथं त्यांच्याच याच्यामध्ये त्यांच्या जन्मदिव ज पुण्यतिथीला, त्यांच्या जयंतीला त्या तिथे आपल्या त्यांच्या याच्या जागी जिथं समाधी त्यांनी घेतलेली आहे तिथं काय तर दरवर्षी तिथे मोठी जत्रा भरते. तिथं कुंकू, हळद, बुक्का, फुलं, समाधीवर फुलं वाहणाऱ्यांची रीघ लागते. अरे त्यांनी जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे त्याचा प्रसार प्रचार करा. त्यांनी जो मार्ग दाखवला त्या मार्गावर चाला. मोझरीच्या तिथं जाऊन तिथे त्या याच्यावर डोकं जरूर टेकवा, परंतु डोकं गहाण ठेवू नका, असं या प्रसंगी मी आपल्याला सांगतो. आपल्याला देव तुकडोजी महाराज, गाडगे महाराज सुबुद्धी देव अशी अपेक्षा करतो. आपली रजा घेतो. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.